विवाहित महिलांनी या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्यावे. 1. बाहेरून एखादी मिठाई किंवा गोड पदार्थ घरी आणल्यास त्याचा एक तुकडा बाहेर फेकून द्यावा. 2. तुमच्या घरी एखादी साधू संत किंवा ब्राह्मण मागणं मागायसाठी आले तर त्यांना एक हाताने दान न देता दोन्ही हाताने द्यावे. 3. ग्रहांचा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर प्रभाव हा असतो.